भाजपचे जातीवादी आमदार Nitesh Rane उद्या सोलापुरातील हिंदू जनआक्रोश मोर्चासाठी येत आहेत. हिंदूंचा हा एवढा पुळका कधीपासून यायला लागला? आपण स्वतः भाजपाने RSSच्या नेत्यांना हाफ चड्डीवाले म्हणून हिनवलं आणि वेळप्रसंगी शिव्याही दिल्या. Nitesh Rane आपला चेहरा हा हिंदूंचा नसून तो जातीवादी आहे. ज्यावेळी भाजप नेत्यांनी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या बाबतीत खालच्या पातळीत भाष्य केलं त्यावेळेस आपली दातखिळी बसली होती का? हिंदुत्वाच्या नावावर जोगवा मागण्याचं काम करू नका. आपले नाटकं बघायला महाराष्ट्रात आता कोणी उरलेलं नाही आहे. फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मोर्चा घेण्याचं काम करत आहात. सोलापुरातील पोलीस प्रशासनाने Nitesh Rane यांना सोलापुरात पाय ठेवू देऊ नये अशी मागणी सोलापूर पोलीस आयुक्तांनी सभेला दिलेली परवानगी रद्द करावी आणि Nitesh Rane यांना जिल्हा बंदी करावी. जर Nitesh Rane सोलापुरात येऊन जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील तर त्यांच्यावर गुन्हा नोंद करू. मोदी शहाणे असतील तर अयोध्येत पाऊल ठेवलं नाही पाहिजे, कारण हा भाजपचा कार्यक्रम नाही आहे. राम हे भाजपचे नाही आहेत. भाजपवाल्यांचा डोक्यावर परिणाम झाला आहे का? राम मंदिराची पूजा ही शंकराचार्यांकडून झाली पाहिजे आणि तुमचे हात हे बरबटलेले आहेत. भ्रष्टाचार कायद्याचा गैरवापर करून भाजपवाल्यांनी अनेकांची घरदारं उद्ध्वस्त केली आहेत. सत्ता भोगण्याच्या नादामध्ये तुम्ही अनेकांची घरं जाळण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही पापी आहात. त्यामुळं भाजपवाल्यांच्या हाताने पूजा झाली नाही पाहिजे. देशातील सर्व महंत महाराज आणि शुक्राचार्य यांनी मोदींच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे.
उद्या सोलापूर येथे भाजपचा जातीवादी आमदार Nitesh Rane हे येतोय. खरं तर या Nitesh राणेला हिंदुत्वाचा पुळका कधीपासून आला हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, ह्याच Nitesh राणेंनी अनेक हिंदूंच्या नेत्यांना शिव्या घालण्याचं काम केलंय. RSSला हाफ चड्डीवाले म्हणून किती वेळा शिव्या घातल्या आणि या Nitesh राणेला कधीपासून हिंदुत्वाचा पुळका आला? हे हिंदुत्व जनजागृतीसाठी येतोय सोलापूरला. मला आपल्या माध्यमातून इथल्या कमिशनरला सांगायचं आहे की तत्काळ या सभेची परवानगी रद्द करा, तत्काळ Nitesh राणेला सोलापूर जिल्हा बंदी घाला, कारण ही Nitesh Rane म्हणजे पक्का जातीवादी माणूस आहे. उद्या येऊन ही या सोलापूर जिल्ह्यातल्या युवकांचे डोके भडकावून जातीय तेढ निर्माण करेल, जातीय दंगल घडवण्याचं काम ही माणूस करेल. त्याच्यामुळे सुव्यवस्था सोलापूर जिल्ह्यातील अबाधित ठेवण्यासाठी या Nitesh राणेला तत्काळ जिल्हा बंदी करा. खरं तर शंकराचार्य महाराजांचं स्वागतच आहे, त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि मोदीनं शाना असेल तर तिथं पाऊल देखील ठेवायला नाही पाहिजे, कारण ही भाजपचा कार्यक्रम नाही, ही भाजपचा प्रोग्राम नाही. राम काय भाजपचे नाहीत. अरे भाजपवाल्याने तुम्हाला काय डोक्यावर तुमच्या परिणाम झालाय का काय?
किती लाजा घाण ठेवल्यासारखं तुम्ही वागताय. अरे ही शंकराचार्यासारख्या माणसाकडून त्यांच्या हातून पूजा केली पाहिजे, तुमच्या हातून होणे, कारण तुमचं हात बरबटलेला आहेत, भ्रष्टाचारात बरबटले आहेत, चुकीच्या कामात बरबटले आहेत, कायद्याचा गैरवापर करून तुम्ही अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त केली आहे. सत्ता भोगण्याच्या नादामध्ये तुम्ही बेकायदेशीर कृत्य करून लोकांची घरं जाळण्याचे काम केले, तुम्ही पापी आहात. त्यामुळं तुमच्या हातून तर कधीच पूजा झालेली नाही पाहिजे. कृपया आहे की सर्वच महंतांनी, महाराजांनी, शुक्राचार्याने उठून बसलं पाहिजे. या मोदीच्या विरोधात, भाजपवाल्याच्या विरोधात यांनी आवाज उठवला पाहिजे आणि मोदीला येण्यापासून रोखलं पाहिजे.
मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काल 2 दिवसांपूर्वी प्रभू रामांबद्दल मांसाहारी आहे असं वक्तव्य केलं होतं.
मी काय ती बघितलेलं नाही, बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलेन.
सर्व.